नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे सुकं चिकन. तर हे सुकं चिकन बनवण्यासाठी आपल्याला खूप काही लागणार नाही, तर आपण कमीत कमी साहित्य वापरून इथे हे सुकं चिकन बनवलेलं आहे. तर इथे तीन ते चार टेबलस्पून तेल आपण घेतलं आहे, अर्धा टीस्पून हिंग घातलेला आहे आणि दोन ते तीन बारीक कापलेले कांदे आपण यात घातलेले आहेत आणि हा कांदा आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे हा कांदा आपला थोडा झालेला आहे. यात आपण अर्धा टीस्पून हळद घातली आहे आणि यात आपल्याला लसूण, जिरं, अद्रक याची पेस्ट घालायची आहे एक टेबलस्पून आणि तिखट घालायचं आहे. तर तिखट आपण ओलं करून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला घालायचं आहे अर्धा टेबलस्पून. तर तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त यात घालू शकता. तर हे सगळं आपल्याला असं छान परतवून घ्यायचं आहे. तर याच्या आधीही मी भरपूर नॉनव्हेज रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, बघायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर असा आपल्याला हा मसाला छान परतवून घ्यायचा आहे आणि यात आपल्याला तीन ते चार टोमॅटो कापून घालायचे आहेत. तर इथे आपण गावरान टोमॅटो घेतलेले आहेत आणि हे आपल्याला या मसाल्यामध्ये छान परतवायचे आहेत आणि छान शिजवून घ्यायचे आहेत. तर अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आपण चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. तर अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आमच्या येणाऱ्या रेसिपीज बघता येतील. तर इथे आपण कोथिंबीर यात घातलेली आहे आणि हे सगळं आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि गरम मसाला, धनेपूड हे आपल्याला यात घालायचं आहे. तर इथे टोमॅटो छान शिजलेला आहे आणि यात आपण एक टीस्पून गरम मसाला, दोन टीस्पून धनेपूड घातलेली आहे आणि हे असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आणि यात आपल्याला अर्धा किलो चिकन घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि अर्धा तास शिजवून घ्यायचं आहे. इथे आपण अर्धा किलो चिकन यात घातलेलं आहे आणि हे छान या मसाल्यामध्ये आपण थोडंसं परतवून घेणार आहोत आणि मग याच्यावरती झाकण ठेवून हे आपल्याला अर्धा तास शिजवून घ्यायचं आहे आणि मध्ये मध्ये दोन ते तीन वेळा आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच हे खाली लागणार नाही. तर असं आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून हे अर्ध्या तासासाठी शिजवून घ्यायचं आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या आपण यात घातलेल्या आहेत आणि असं आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर सोपी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान होतं आणि खूप काही मसाले आपण या रेसिपीसाठी वापरलेले नाहीत. तर याच्यावरती झाकण आपण ठेवलेलं आहे आणि अर्धा तास आपला झालेला आहे आणि चिकन छान शिजलेलं आहे आणि या सुक्या चिकनला आपला रंग पण छान आलेला आहे आणि हे चवीला पण खूप छान होतं. तर नक्की करून बघा आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा आणि तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. तर इथे आपलं हे सुकं चिकन तयार झालेलं आहे.